मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती सह्याद्री पॅलेससमोर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार दिनेश गजानन पांचाळ राहणार कोळंबे हे जखमी झाले असून संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे.
अपघातग्रस्त दुचाकीस्वार दिनेश पांचाळ यांना तेथून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सासवे हे अपघातस्थळी दाखल झाले. महामार्गाच्या दोन्ही बाजूला दूरपर्यंत खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली. दुचाकीस्वार दिनेश गजानन पांचाळ, राहणार कोळंबे, तालुका संगमेश्वर, हे चिपळूण ST आगारात वाहक म्हणून काम करतात. दुचाकी घेऊन कामावरून चिपळूण ते संगमेश्वर इथे येत असताना त्यांना चक्कर आल्यानं दुचाकीवरील त्यांचा ताबा सुटला आणि त्यांची दुचाकी थेट समोरून येणाऱ्या टेम्पोला धडकली. एवढंच नाही तर दुचाकीचा काही भाग टेम्पोच्या पुढच्या चाकाखाली आला होता. या दुचाकीवरील सामान आणि हेल्मेट रस्त्यावर पडलं होतं. अपघात शनिवारी 31 मेला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची भीषणता पाहता दुचाकीस्वाराचं नशीब बलवत्तर अशीच प्रतिक्रिया प्रवाशांमधून उमटली.